पक्षात कावळ्याला भोजन का द्यावे यामागचं शास्त्रीय आणि धार्मिक कारण काय याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे पितृपक्षाचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध, तर्पण याचा उल्लेख आलेला आहे. असे म्हणतात की पितृपक्ष पंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारणासाठी म्हणजे पितृदोष निवारणासाठी आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. ज्योतिषशास्त्रानुसार हा जो कालावधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात तीन ऋण सांगितलेले आहेत. पहिला देवऋण, दुसरा ऋषीऋण आणि तिसरा पितृऋण. तुम्हाला या ऋणासंबंधात काही करायचे असेल तर ते पितृपंधरवड्यात ह्या अत्यंत महत्त्वाच्या काळामध्ये आपण करायचं आहे. आता पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन का दिलं जातं? ह्या अगोदरचे माझे कावळ्याच्याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा. तर पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिलं जातं. ते एक पान आपण म्हणजे एक आपण जो नैवेद्य आहे तो कावळ्याला आपण आपल्या घरावर ठेवतो आणि ते खाण्यासाठी त्यांना बोलवतो. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला ते पितृदोषातून तसेच ऋणातून ते मुक्त करतात. आपण कळत न कळत निसर्गाचं सुद्धा संरक्षण करत असतो. निसर्गाच्या संरक्षणात भार कावळ्यांच्यावर असून ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्याच्या रूपाने पृथ्वीवर येतात. या काळात मादी कावळा जी असते ती पिलांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. त्यामुळे कावळा या प्रजातीचे संरक्षणसुद्धा करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून कावळ्याला आपण भोजन देणे फार गरजेचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यास मोलाची कामगिरी पार पडतो. पिंपळ, वड यासारख्या वृक्षोपयोगी वृक्षांचे जे पुनरुत्पादन आहे ते कावळ्याच्या मार्फत केलं जातं. म्हणजे जे पिंपळ, वड जे मोठे मोठे वृक्ष आहेत त्याचं जे रोपण आहे ते ह्या कावळ्याच्या विष्ठेतून केलं जातं. तुम्ही किती बी पिंपळ लावण्याचा प्रयत्न करा, वड लावण्याचा प्रयत्न करा, ते येणार नाही. पण कावळ्याच्या विष्ठेतून आलेली जी झाडं आहेत ती व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं आलेली असतात. म्हणून पिंपळ आणि वड ह्या मोठे मोठे जे वृक्ष आहेत पूर्वीचे आपले, ज्यातून आपल्याला पूर्ण पद्धतीने ऑक्सिजन मिळतो, ते सगळे वृक्ष ह्या कावळ्याच्या विष्ठेतून निर्माण होतात. म्हणून आपण ह्या कावळ्याला त्यांना ह्या म्हाळाच्या पंधरवड्यात आपण त्यांना पौष्टिक जेवण देणं फार महत्त्वाचं आहे. कारण त्यांचा हा काळ जो आहे तो प्रजननाचा काळ आहे, त्या पिल्लांना जन्म देण्याचा काळ आहे. त्यावेळेस त्यांना पौष्टिक खाण्यात मिळावं म्हणून हे केलं जातं. कावळ्याला शनीचं सुद्धा प्रतीक मानतात. तर कावळ्याला शनीसुद्धा म्हणजे शनीचं वाहन कावळा आहे, त्यामुळं शनीचं सुद्धा प्रतीक मानतात. त्यामुळं कावळ्याला खायला देणं आपल्या शनीचा दोषसुद्धा नाहीसा होतो, पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. म्हणून कावळ्याला आपण खायला द्यायचं आहे. पिंपळ आणि वड ह्या दोन वृक्षांना शास्त्रात खूप महत्त्व आहे. धार्मिक विधी, पर्यावरणासाठी हे वृक्ष फार महत्त्वाचे आहेत. पिंपळ 100% ऑक्सिजन देतो आणि प्राणवायूशिवाय आपण जगू शकत नाही. त्यामुळे कावळ्याला जीव घालून आपण निसर्गऋण देखील कमी करत आहे. अशा प्रकारे आपण हे कावळ्याला भोजन घालणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ह्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपल्या ऋषीमुनींनी ह्या कावळ्यांना भोजन घातल्यानंतर त्यांना त्यांच्या प्रजननामध्ये सुद्धा त्यांची मदत होईल आणि प्रजनन झाल्यानंतर त्याची पिलं आपल्याला भरपूर कावळ्यांचं स्वरूप उत्पन्न होईल आणि त्यांच्या विष्ठेतून अनेक अनेक प्रकारचे जे वृक्ष आहेत, जे मोठे मोठे वृक्ष आहेत, त्यामध्ये वड, पिंपळ जे आपले पारंपरिक वृक्ष आहेत ते वाढण्यास मदत होते. म्हणून ह्या शास्त्रानुसार आपल्याला ह्या प्रत्येक शास्त्रात पूर्वजांनी आपल्या ऋषीमुनींनी सांगून ठेवलं की कावळ्यांना भोजन घाला, म्हणून कावळ्यांना भोजन घातलं जातं. तिसऱ्याला सुद्धा कावळ्याला नैवेद्य ठेवला जातो. त्यांना जितक्या चांगल्या पद्धतीनं खायला म्हणजे आपण हे नैवेद्य देईल तेवढं ते त्या पद्धतीनं त्यांचं पौष्टिकपणा त्यांना निर्माण होतो आणि त्यांचे प्रजनन काळाने आपल्या निसर्गाची जी देण आहे ती आपल्याला प्राप्त होते. यंदा तब्बल 18 वर्षानंतर पितृपंधरवड्यामध्ये पितृदोष जी दूर करायचे आहेत त्यासाठी उपाय आहे. तर यंदा तब्बल 18 वर्षानंतर पितृपंधरवड्यामध्ये कन्या राशीत केतूसोबत सूर्य असणार आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये हा योग जुळून येतो आहे त्यांनी केशर घातलेली खीर, म्हणजे आपण खीर ह्यावेळेस करतो जेवणात, भोजनात खीर करतो, जी फार पौष्टिक असते आणि ही माळाच्या पंधरवड्याशिवाय परत खीर आपल्या खाण्यात येत नाही आणि म्हणून ती खीर फार महत्त्वाची आहे. फक्त आपण काय करायचं आहे, त्या खिरीमध्ये आपण केशर घालायची आणि ती केशर घालून ती खीर आहे ती खीर आपण दान करायची. म्हणजे दान करायची म्हणजे आपल्याकडे येणारे जेवायला लोकच आहेत, आपण पित्र घालतो, भावकीला आपल्या जेवायला घालतो. त्याचबरोबर काही रस्त्यावरून जाणारे काही लोकं असतील ज्यांना अन्नाची गरज आहे, अशा लोकांना आपण त्याचं जर दान केलं, ती खीर दिली खायला, तर त्याचा जो तुमचा पितृदोष आहे अगदी जास्तीत जास्त पितृदोषसुद्धा तुमचा नाहीसा होईल आणि तुम्हाला त्याचे चांगले फलप्राप्ती होईल. तर हा पितृदोष नाहीसा होतो. त्याचबरोबर आपण दानधर्म करायचा आहे. दानधर्म करा. ह्या काळात आपण जितका होईल तेवढा दानधर्म, वृद्धाश्रम, बालकाश्रम, जितक्या तुमच्या आश्रमात ज्या ज्या लोकांना त्या अन्नाची गरज आहे अशा लोकांना ते आपण दान करायचं आहे. अन्नदान करा, धनदान करा, वस्त्रदान करा, जे तुम्हाला शक्य आहे ते दान तुम्ही ह्या काळात करायचं आहे. तुमचा पितृदोष त्यामुळे नक्की कमी होईल. दर्भाद्वारे काळे तीळ पाण्यात मिसळून, दर्भ असतं त्या दर्भाद्वारे पाण्यात काळे तीळ मिसळायचे आहेत आणि दक्षिण दिशेला आपण अर्पण केल्यास पूर्वज प्रसन्न होतात. म्हणजे तर्पणविधी आपण करतो तसा तर्पणविधी, माझे तर्पणविधीचे 2-3 व्हिडिओ आहेत, साध्या पद्धतीने तर्पण, शास्त्रीय पद्धतीने तर्पण. तर आपण तर्पणविधी काय करायचा आहे, दक्षिणेकडे तुम्हाला जर तर्पणचं काय म्हणता नाही आलं तर फक्त पूर्वजांची नावं घ्यायची. थोडक्यात समजा तुमच्या वडिलांचं नाव आहे की बाबा सदाशिव माझ्या वडिलांचं नाव आहे, तर सदाशिव यांना मी माझा तर्पणविधी अर्पण करत आहे, एवढं फक्त म्हणायचं आहे. त्यांच्याबरोबर 3 पिढ्याची तुम्हाला जर माहीत असतील नावं, म्हणजे वडिलांचे वडील, त्यांचे वडिलांचे वडील, असे तुम्हाला 3 पिढ्यापर्यंत माहीत असेल तर ते फक्त तर्पणविधी घालायचं आहे. आपल्या ज्या घरातले चुलते वारले असतील, मामा वारले असतील, मावश्या वारले असतील, किंवा अगदी तुम्ही प्राणी तुमच्या घरातला सुद्धा चांगला, जे तुम्ही प्राण्यावर प्रेम करता, बैल असेल किंवा कुत्रा असेल तर त्यालासुद्धा तुम्ही तर्पण देऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही हे तर्पणविधी करायचं आहे आणि हे तर्पणविधी केल्यामुळे तुमचा पितृदोष अगदी वाईटात वाईट पितृदोषसुद्धा हा नष्ट होईल. म्हणून तुम्ही तर्पणविधी अर्पण करायचा आहे. तर हा तर्पणविधी तुम्ही दर शनिवारीसुद्धा करू शकता, दर अमावस्यालासुद्धा करू शकता आणि पितृपंधरवड्यात केला तर उत्तम. तर अशा प्रकारे हे आपल्या शास्त्रामध्ये पहिल्यापासून आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या ऋषीमुनींनी हे लिहून ठेवलेलं आहे की ह्या कावळ्यांना भोजन द्यायचं आणि आपण ह्या पितरांना कसं संतुष्ट करायचं याविषयीची माहिती तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.